नमस्कार, मी डॉक्टर सचिन झांबरे, न्यूमरोलॉजिस्ट, वास्तू कन्सल्टंट आणि ॲस्ट्रॉलॉजी. आता आगामी चाललाय तो पितृपंधरवडा, ज्याला आपण महालय म्हणतो. आता पितृपक पितृपंधरवड्याबद्दल लोकांच्या इतक्या समज गैरसमज एवढे आहेत ना, मला फोन येतात, ते मी बऱ्याच ठिकाणी फिरतोय किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे शंका समाधान लोकांच्या असतात. तर आता त्यातल्या काही शंका किंवा त्याचं निरसन मी तुम्हाला इथे सांगतोय की शास्त्र काय सांगतं किंवा त्याच्या शंकांचं समाधान मी इथे करतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत, व्हिडिओ माझे मोठे असतात पण डिटेलमध्ये माहिती असतात, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता पितृ पंधरवडा येतोय, पितृपंधरवडा आपण काय करतो, फक्त आपल्या गेल्या माणसांचा आपण फक्त जेवण घालतो. तर फक्त जेवण घालणं नाही, जेवण घाला, अन्नदान हे फार महत्त्वाचं श्रेष्ठ दान आहे, पण त्या जेवणाबरोबर पिंडदान करा. तुम्ही गुरुजींना बोलवा आणि पिंडदान फार महत्त्वाचं आहे. कारण की जरी समजा तुम्ही तुमच्या वडिलांचे, तुमच्या आईचे, कुणाला तुम्ही जेव्हा जे किंवा आजोबांचे किंवा ज्यांचं तुम्ही पितृ घालताय त्या दिवशी पिंडदान करा. पिंडदान करताना तुमच्या जेवढे लोक गेलेत गुरुजी तेवढे पिंड त्या त्या तिथीला मांडतात, म्हणजे सगळ्यांना ते पिंडदान पोहोचतं. त्यामुळे पिंडदान अवश्य करा. फक्त माणसं जेवायला घाले असं करू नका, पिंडदान करा. विधिवत गुरुजी बोलवा आणि गुरुजींना सांगा की पिंडदान आम्हाला करायचंय म्हणून. आता पितृपक्षविषयी शंका समाधान, काय काहींच्या खूप शंका होत्या. एक जण तर मला आत्ता मागाशी एक ग्रुप आहे माझा, त्या ग्रुपमध्ये एक चर्चा झाली, तर त्यांना कुठलीतरी एका स्वामींनी सांगितलं की त्यांची आई जिवंत आहे, वडील गेलेत. तर वडील गेलेत, आई जिवंत आहे म्हणून वडिलांची तिथी घालू नका. त्यांनी अक्षरशः वीस वर्ष झालं त्यांनी पितृ पितृची पितृ पितृ घातली नाहीत वडिलांची. तर हे असं करू नका. पितृ जो माणूस गेला आहे त्याचे तुम्ही पितृ हे घातलेच पाहिजेत, हे लक्षात ठेवा. पितृ हे कंपल्सरी घातले पाहिजे, असं कुणाचे ऐकू नका. गरुड पुराण, आपला धर्मसिंधू निर्णय ग्रंथ, पुराण आपले काय सांगतात हे बघा. तुम्ही लोकी ऐक्यू लोकांच्या जाऊ नका, तुम्ही शास्त्राप्रमाणे वागा. माझं हेच प्रयत्न चालले की आपलं हिंदू धर्माचं जे शास्त्र आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि मी धर्म तुम्हाला सांगितलं, धर्मसिंधू निर्णय ग्रंथ माझ्याजवळ आहे, देवी भागवत आहे, पुराण आहेत, वेद आहे, त्यांचा अभ्यास करून मी त्याचा डीपमध्ये अभ्यास करून व आपले रीतसर गुरुजींशी, ब्राह्मणांशी, जाणकार लोकांशी बोलून त्यांची सल्ला मसलत करून हे व्हिडिओ बनवत असतो मी. असे मनाने मी व्हिडिओ कधीच करत नाही. प्रत्येकाला शास्त्र आधार आहे, लक्षात ठेवा. आता सगळ्यात आता आपण शंका समाधान घेऊ पितृपंधरवड्याबद्दल. आता घरात कुळात, आता पहिलं घरात कुळात जर चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास तर महालय श्राद्ध करता येते का का नाही असं विचारतात. ॲक्च्युली जो व्यक्ती जातो त्याला एक वर्ष प्रेत योनी असते, एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय त्या व्यक्तीचं महालय श्राद्ध करता येत नाही. तर पुढच्या एक वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तीचं तुम्ही महालय करू शकता. पण हो, समजा तुमचा भाऊ गेला आहे आणि भावाला चार मिळालेत, पण तुम्ही तुमचे वडील पण गेले आहेत, तर भावाचं नाही पण वडिलांचं तुम्ही ते त्या दिवशी त्या महालयामध्ये जे तिथी असेल त्याप्रमाणे तुम्ही करायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल बाबा भावाला चार महिने झाले तर मग नाही, भावाला जरी चार महिने झाले, तुमच्या चुलत्यांना चार महिने झाले असतील तरी तुमचे जर वडील गेले असतील तुम्ही वडिलांचं पित्र घालायला हरकत नाही, ते घालायलाच पाहिजे. आता बरेच दुसरा प्रश्न शंका, घरात कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर सवाष्ण व्यक्ती जर मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षाची अविधवा नवमी येते, भाद्रपद कृष्ण नवमी म्हणतात त्याला, या दिवशी श्राद्ध करता येते. आता तिसरी शंका, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? हा हा फार मोठा प्रश्न सगळ्यांचा असतो, कारण की पितृपक्ष हा चालू होतो भाद्रपद मधल्या कृष्ण मधल्या प्रतिपदेपासून ते अमावस्यापर्यंत. कृष्ण पक्षातली जी प्रतिपदा असते तिथून अमावस्यापर्यंत येतं. तर बरेच जण म्हणतात की बाबा आता प्रतिपदा पौर्णिमा, पौर्णिमा तिथी नसते, मग कधी घालतं? पौर्णिमेचं श्राद्ध जे आहे ते पौर्णिमा श्राद्ध तुम्ही पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्याला तुम्ही घालू शकता पौर्णिमेचं श्राद्ध पक्ष. आता चौथ नंतर पुढचा प्रश्न शंका होती, ज्यांच्या मृत्यू मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? शास्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस ते घालावे, त्याला शास्त्रदहित श्राद्ध म्हणतात, लक्षात ठेवा. आता पुढची शंका होती, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? म्हणजे एखादी व्यक्ती निघून गेली, माहितच नाही ती जिवंत आहे का नाही, तर अशा वेळेस समजा दहा वर्ष असेल, वीस वर्ष असेल, तीस वर्ष आले असेल तर त्यांचं श्राद्ध पक्ष कधी करायचं? तर अशा व्यक्तींचं श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. नंतर पुढची शंका समाधान, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या सर्व पितरे अमावस्या म्हणतात, या दिवशी सर्व पितरांचं ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिदादान द्यावे. श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? तर पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने, म्हणजे हा अंगठा आहे, या अंगठ्याच्या बाजूने आपण नैवेद्य दाखवताना असं दाखवतो, देवाला दाखवताना आपण पाच असे तुळशीपत्र घेऊन असे पाच पाणी फिरवतो, पण पितरांना अंगठ्याने उलट्या दिशेने, म्हणजे आपण पितरांना आपण देवांना असं दाखवतो, पितरांना उलट्या दिशेने असा पाणी फिरवावं, असं नैवेद्य दाखवायचा असतो, असं लक्षात ठेवा. नंतर अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? तर अघोर पित्र असेल म्हणजे खूप बुडीताव गेले असेल तुम्ही, किंवा पितरांचा खूप त्रास असेल, पित्र खूप अघोर पित्र असतील, तर अशाच पितृस्तुती, बाह्य शांती सुक्त, पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात घ्यायचा, तुपाचे पाच सात काळे तीळ तूप घालायचं, पाच सात काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून आणि ती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करायचा आणि यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लागते. आता मंत्र ऐका.
मध्वः सोमस्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती राती विश्रिता विश्रिता गिरीशा यातम नास्यत्योपवाजहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र देतो, तुम्ही तो तुम्ही कॉपी करून पेस्ट करू शकता किंवा तुम्ही तो बघू शकता. आता पुढचा आहे मातामह श्राद्ध म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणाला असतो? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध म्हणजे दौहित्र त्याला म्हणतात. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजे आईचे वडील जर जिवंत नाहीत, तिथं मामा वगैरे कोण असेल तर अशा वेळेस त्या नातवाने अशा मुलांनाच दौहित्रीचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांचे माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी हा विधी आहे. आजोबा गेल्यावर म्हणजे आईचे वडील एका वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. वडील जिवंत असतानाच तुम्ही दौहित्र करू शकता. म्हणजे दौहित्रीचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. आता पितृपक्षात पारायण करता येते का? हो, पितृपक्षामध्ये कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद चरित्र इत्यादी. पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते. खूप लोकांची शंका असते की बाबा लोक अक्षय म्हणतात पितृपक्षात पूजा करायची नाही, असं नाही. पितरांना तुम्ही ती पूजा ते पितरांपर्यंत पोहोचते, ते संतुष्ट होतात. पूजा ही कधीही सोडायची नाही. आयुष्यभर माणसाच्या श्वासा जोपर्यंत ह्या देहामध्ये श्वास आहे तोपर्यंत नामस्मरण करावं हे सुद्धा सांगितलेलं आहे शास्त्राने. इव्हन तुम्ही जर बाथरूम टॉयलेटला जाताल तेव्हा पण नामस्मरण हे करावं असं शास्त्र आहे. नामस्मरण हे कधी समजा तुम्हाला सुतळ तर म्हणा तर तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यामुळे पितृपंधरवडा आला तरी तुम्ही तुमची पूजा देवपूजा चालू करा. नेहमी तुमचे जे रेग्युलर स्तोत्र मंत्र तुमची सेवा असेल ते तुम्ही करू शकता. आता दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते? तर सकाळी उठल्यावर देवपूजेच्या आधी पितृतुष्टीकारक स्तोत्र, बाह्यशुक्त बाह्यशांती सूक्त वाचावे, दक्षिणेकडे तोंड करून रोज पंचमहायज्ञ करावा, रोज दर अमावस्येला हिरण्यदान करावे. हिरण्यदानाचा मी मागे एक व्हिडिओ टाकला होता, हिरण्यदान कसं करायचं. तर हिरण्यदान बारा अमावस्यात केलं तर खूप सुंदर, पितरांना खूप तृप्ती मिळते, संतुष्ट होतात पितर. हिरण्यदान म्हणजे काय, दोन जामा एक जानवं जोड, आत्पो पेढे घ्यायचे, अकरा रुपये दक्षिणा, हे ब्राह्मणाला एका दान द्यायचं, हे झालं हिरण्यदान. पितृपक्षात श्राद्ध करण्याचे आता महत्त्व सांगतो. तर पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच असे पितर वाईट शक्तींच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तींनी त्यांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवन सम सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. लक्षात ठेवा, पितृपक्ष किंवा महालय पक्ष व्यक्तीच्या मृत्यूनंतर आले आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केले जाते. श्राद्ध करण्याचे महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभ करण्यासाठी निषिद्ध का मानला जातो यामागील कारणे या लेखातून जाणून घेऊया. आता पितृपक्ष श्राद्ध का करावे? पितृपंधरवड्यामध्ये वातावरण तिर्यक लहरींचे, रज तमात्मक लहरींचे आणि यम लहरींचे आधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रज तमात्मक कोशांशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेमध्ये येणं सोपे जाते. म्हणजे हिंदू धर्मात सांगितलेले विधिकर्म हे त्या त्या काळी करणे जास्त श्रेयस्कर असते. म्हणजे या काळामध्ये यमलहरी ज्या असतात त्या यमलहरीतून त्या आपल्या पृथ्वीवर असतात आणि त्या लहरी मार्फत पित्र आपल्या घरी येत असतात. लक्षात ठेवा, म्हणून पितृपक्षामध्ये पित्र घालतात. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियाच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त होतात. लक्षात ठेवा, पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या वासना इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता तृप्त तृप मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे श्राद्ध पितृत्रयी म्हणजे पिता, पितामह, आजो पितामह म्हणजे आजोबा, प्रपितामह म्हणजे पंजोबा, मातृत्रयी माता, पितामही, प्रपितामही, साप सापत्न माता, मातामह म्हणजे आईचे वडील, मातृपितामह, मातृ प्रपितामह, मातामही आईचे आई, मातृपितामही, मातृपितामही, पत्नी, पुत्र, कन्या, पितृव्य, काका, मातृ, मामा, बंधू, आत्या, मावशी, बहीण, जावई, सासरा, आचार्य, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य या सर्वांच्या प्रित्यर्थ करायचे असते. जे कोणी जिवंत असतील ते वगळून इतरांच्या नावाचा उल्लेख करतात. देवांच्या स्थानी जागी धुरीलोचन संज्ञक विश्वदेव घ्यावे. म्हणजे लक्षात ठेवा की म्हणजे एवढी जी नावं सांगितली म्हणजे पिंड ब्राह्मण तेवढे मांडतात. म्हणजे माझी आजी, माझे आजोबा, माझ्या आईच्या माझ्या आईचे आई वडील, माझ्या वडिलांचे आई वडील, परत माझ्या आत्या, मावशी, काका, काकी जेवढे गेले असेल ते सगळ्यांचे पितृत्व मा पिंड मांडतात, ते संतुष्ट होतात. म्हणून पिंडदान करायचं असतं. लक्षात ठेवा, सर्वांनी पिंडदान करा. शक्य असल्यास देवांकरता दोन चार चार पाहुण्यांना मातृत्रयी, पितृत्रयी, मात्रामहयत्रयी आणि मात्रामहीत्रयी प्रत्येकी तीन आणि पत्नी इत्यादी एकादिष्ट गणाला प्रत्येक एक असे ब्राह्मण बोलवावेत. एवढं शक्य नसेल तर देवांकरता एक, चार चार पाहुण्यांकरता चार आणि सर्व एकोदिष्ट गणाला एक असे सहा ब्राह्मण सांगावेत. म्हणजे सहा ब्राह्मण जेव्हा सांगितलेत, आजकाल ब्राह्मण मिळत नाही, तुम्ही मा जे येतील त्यांना जेवायला घालू शकता. जर ब्राह्मण भेटेल तर फार उत्तम. योग्य तिथीवर महालय श्राद्ध करणे अशक्य झाल्यास पुढे पुढे यावत वृश्चिक दर्शनम म्हणजे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही योग्य तिथीला केले जातात. म्हणजे महालय हा सूर्य कन्या राशीमध्ये गेल्यानंतर तो वृश्चिक राशीमध्ये जासपर्यंत महालय असतो, म्हणजे दोन महिन्याचा काळ असतो तो. ह्या सतरा म्हणजे खरा महालय हा सतरा सप्टेंबर पासून ते सतरा नोव्हेंबर पर्यंत आहे. याच्यामध्ये तुम्ही त्र्यंबकला जाऊन सुद्धा विधी करू शकता. खूप म्हणजे पितृंसाठी खूप चांगलं असतं. योग्य तिथीवर महालय श्राद्ध करणे अशक्य झाल्यास पुढे यादव वृश्चिक दर्शनम म्हणजे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही योग्य तिथीला केले तरी चालते. पितृपक्षातील विविध तिथींना विशिष्ट व्यक्तींसाठी करावे श्राद्धे खाली आता मी नियम सांगतो त्यात सांगितले. म्हणजे पितृपक्षात विविध तिथींना म्हणजे कुठल्या तिथीला कुणाचं करायचं. आता पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्यास गयेला जाऊन श्राद्ध केल्यास जेवढे फळ मिळते तेवढे फळ मिळते. शास्त्रानुसार भरणी श्राद्ध हे वर्ष श्राद्धानंतर करावे. वर्ष श्राद्धापूर्वी सपिंडीकरण केले जाते, त्यानंतर भरणी श्राद्ध केल्यास मृताच्या आत्म्याची प्रेत योनीतील सुटका होण्यास सहाय्य होते. म्हणून वर्षभर वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच भरणी श्राद्ध घालायचं, लक्षात ठेवा. हे श्राद्ध प्रत्येक पितृपक्षात करावे. काळानुरूप प्रचलित झालेल्या पद्धतीनुसार व्यक्ती मृत झाल्यानंतर बाराव्या दिवशी सपिंडीकरण केले जाते. त्यामुळे काही शास्त्रकारांच्या मते व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या वर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्येच भरणी श्राद्ध केले तरी चालते असं लोक परंपरा चालली. पण पण शक्यतो वर्षभरानंतर करा. पक्ष पंधरवडा पितृपक्ष सर्व कामास निषिद्ध का असतो? तर आता तसं आता खरं कारण सांगतो. पक्ष पंधरवडा कालावधी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून महालय प्रारंभ होतो, पण भाद्रपद अमावस्येला म्हणजेच सर्व पितृ अमावस्या महालयाची समाप्ती होत नाही. महालयाची समाप्ती सूर्य तुला राशीतून, सॉरी मगाशी मी काय म्हणलो, तुला राशीतून वृश्चिकेला गेल्यावरच होतो, लक्षात ठेवा. म्हणून महालयाचा जवळजवळ दोन मासांचा कालावधी अशुभ किंवा निषिद्ध मानावा लागेल असं प्रचलित पडलं. विवाहाच्या प्राथमिक सिद्धतेसाठी हा काळ निषिद्ध नसणे, पंधरवडा महालय निषिद्ध किंवा अशुभ मानण्याची मज इतकी लांबपर्यंत गेली आहे. म्हणजे या लोक आपल्या लोक आयक्यू लोक इथपर्यंत गेले की या पंधरवड्यात विवाह हा शब्द उच्चारला जात नाही. मग विवाहविषयक बोलणी करणे, स्थळांना भेटी देणे, विवाह निश्चित इत्यादी गोष्टी पुष्कळ दूर राहतात. प्राथमिक सिद्धता इत्यादी कोणत्याही गोष्टींसाठी पक्ष पंधरवडा आड येत नाही, लक्षात ठेवा. उलट पितरांचे आशीर्वाद लागतात. पक्ष पंधरवड्याच्या दुरान्वयाने संबंध पिशाच्य इत्यादी पाप योनींशी लावला जातो, पण परिस्थिती अगदी उलट असते. निधन झालेल्या व्यक्तीची प्रेतनिवृत्ती वर्षभर होत नसल्यामुळे निधनोत्तर येणाऱ्या पहिल्या महालयात त्यांना स्थान असत नाही. आता भरणी श्राद्धमध्ये मगाशी तुम्हाला मी सांगितलंच.
आता इतर माघादी श्राद्ध, भरणी श्राद्धाप्रमाणेच इतरही माघादी श्राद्ध निधनानंतर पहिल्या वर्षी महालयात न करता दुसऱ्या वर्षापासून करावेत. आता परत दुसरा नित्य तर्पण. नित्य तर्पण आता ही मृत व्यक्तीचा अधिकार प्राप्त झाल्यावर त्याच्या नावाचा उच्चार करावा, पहिल्या वर्षी करू नये. म्हणजे जेवढे गेले तुम्ही त्यांचं तर्पण करू शकता, बाकी जे गेले ते. श्राद्ध विधी स्वतः करणे महत्वाचे. श्राद्ध विधी स्वतः करायचा असतो, तो स्वतःला करता येत नाही म्हणून आपण ब्राह्मणाकडून करवतो. आता श्राद्ध करणारे ब्राह्मणही मिळण्याचे झाले आहेत. यावर उपाय म्हणून श्राद्ध संकल्पविधीच्या पोथ्या मिळतात, त्या आणून प्रत्येकाने श्राद्ध संकल्पविधी पाठ करावा. हा पाठ संस्कृत भाषेत असतो. आपण अन्य भाषा शिकतो, मग संस्कृत देवभाषा आहे, तसेच ती आपल्या सहज येण्यासारखी आहे. शक्यतो मी तुम्हाला ब्राह्मणच बोलवा, ब्राह्मणाकडून व्यवस्थित करून घ्या. आता श्राद्ध पक्षासाठी पितरांसाठी केले जाणारे विधी मुलाने करणे आवश्यक असणे. पूर्वजांची स्पंदने आणि त्याच्या सर्वात जवळच्या वारसदारांची स्पंदने यामध्ये पुष्कळ साधर्म्य असते. एखाद्या सूक्ष्म देह वेदना अनुभवत असतो तेव्हा त्या त्रासाची स्पंदने त्याच्या सर्वात जवळच्या वारसदाराला अनुभव असतो. याच कारणास्तव श्राद्ध पक्षातील पितरांसाठी केले जाणारे विधी मुलांनी करायचे असतात. मुलाची स्पंदने आणि पितरांची स्पंदने एकासारखीच असल्यामुळे श्राद्ध तर्पणाच्या वेळी मुलांनी दिलेले तर्पण पितरांना ग्रहण करणे सुलभ जाते. म्हणून मुलांनी करावे, प्रत्येकाचं कर्तव्य लक्षात ठेवा पितृकर्म करण्याचा. श्राद्ध विधी अमुक एक व्यक्ती करू शकत नाही म्हणून केला नाही असे कोणालाही म्हणायला संधी न देणारा हिंदू धर्म लक्षात ठेवा. हिंदू धर्म इतका सुंदर आहे ना की प्रत्येकाने करावा असा हिंदू धर्म आहे आपला, लक्षात ठेवा. मुलगा उपनयन न झालेलाही, मुलगी, नातू, पंतू, पत्नी, स संपत्तीत वाटेकरी असणाऱ्या मुलीचा मुलगा, सक्का भाऊ, पुतण्या, चुलत भावाचा मुलगा, वडील, आई, सून, थोरल्या आणि धाकट्या बहिणीची मुले, मामा, सपिंड सात पिढ्यांपर्यंत एक कुळातील कोणी, समोदक सात पिढ्यांचे गोत्रातील कोणी, शिष्य, उपाध्याय, मित्र, जावई या क्रमाने पहिला नसेल तर दुसऱ्याने श्राद्ध करावे. म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांनी श्राद्ध कर्म करू शकतात जेवढे मी आता तुम्हाला सांगितले ते. एक एकत्र कुटुंबात कर्त्या वडील पुरुषाने, कुटुंबात वयाने मोठ्या किंवा सर्वांचे पालनपोषण उद्वात उत्तरदायित्व असलेल्या व्यक्तीने श्राद्ध करावीत. विभक्त झाल्या प्रत्येकाने स्वतंत्र श्राद्ध करावेत. प्रत्येक मृत व्यक्तीसाठी श्राद्ध केले जाईल आणि त्याला सद्गती मिळेल अशी पद्धत हिंदू धर्माने सिद्ध केली आहे. बघा हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे आपला. आता पितृपक्षाला अधिक माहिती आपण घेऊ. सामान्यांना एकाच प्रकारचे श्राद्ध माहिती आहे, पण श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत, लक्षात ठेवा. नित्य श्राद्ध, नित्य श्राद्ध कशाला म्हणतात? यासाठी दररोज केवळ जलाचा वापर करतो. नंतर नैमित्तिक श्राद्ध, सपिंडीच्या अगोदर करतात ते नैमित्तिक श्राद्ध. काम्य श्राद्ध, आपली जी कामना इच्छा असेल ती तडीस जाण्यासाठी हे श्राद्ध करतात. नंतर आहे नांदी श्राद्ध, षोडश संस्कारादरम्यान करावयाचे एक प्रकारचे वृद्धी श्राद्ध यालाच कर्मांग श्राद्ध देखील म्हणतात. नंतर आहे वृ वृद्धी श्राद्ध. विवाहाच्या मंगल कार्यप्रसंगी करायचे श्राद्ध म्हणजे वृद्धी श्राद्ध. यात्रा श्राद्ध, यात्रेस प्रस्थान करण्यापूर्वी घृताचा वापर करून करावयाचे श्राद्ध. सपिंडन श्राद्ध. आता सपिंड मी खूप वेळा उच्चारलं. सपिंड म्हणजे कशाला म्हणतात? सपिंड श्राद्ध. एखादी व्यक्ती मृत झाल्यापासून बाराव्या दिवशी करायचे श्राद्ध, यामुळे व्यक्ती आपल्या पितरांमध्ये संयुक्त होते. हे श्राद्ध झाल्याशिवाय इतर कुठलेच मंगल कार्य, शुभ कार्य करता येत नाही. म्हणून बारावा करा, तेराव्याला गुरुजी घरी बोलवा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, अंत्येष्टी व्हिडिओमध्ये. नंतर आहे शुद्धी श्राद्ध. प्रायश्चित्त इत्यादीसाठी मन शरीर शुद्धीसाठी हे करतात. अष्टक श्राद्ध, भाद्रपद कृष्ण अष्टमीला हे श्राद्ध करतात. पुष्टी श्राद्ध, द्रव्य, संपत्ती, ऐश्वर, आरोग्य इत्यादीच्या प्राप्तीसाठी पुष्टी श्राद्ध करतात. पार्वण श्राद्ध, दरवर्षी करावयाच्या श्राद्धाला पार्वण श्राद्ध म्हणतात. अमावस्या, चतुर्दशी, अष्टमी व संक्रांती पर्वावर करावयाच्या श्राद्धासही पार्वण श्राद्ध म्हणतात. गोष्टी श्राद्ध, विद्वान व ब्राह्मण समुदाय एकत्र येऊन तीर्थाच्या ठिकाणी पितृतृप्ती करून संपत्ती व सुखप्राप्तीसाठी करावयाच्या श्राद्धास गोष्टी श्राद्ध म्हणतात. श्राद्धाविषयी चर्चा करताना अचानक स्वयंस्फूर्तीने जे श्राद्ध केले जाते त्यालाही गोष्ट गो गोष्टी श्राद्ध म्हणतात. या व्यतिरिक्त दधी श्राद्ध, हिरण्य श्राद्ध, हस्तश्राद्ध, चटश्राद्ध, आत्मश्राद्ध असे विविध श्राद्ध प्रकार आहेत. किती आहेत ना श्राद्ध आपल्याला माहिती आहे का नाही? म्हणजे आपला हिंदू धर्म किती आहे बघा, शास्त्र किती, किती श्राद्ध सांगितलेत. आता श्राद्धाच्या काही सोप्या पद्धती पण आहेत, लक्षात ठेवा. पाण्याने भरलेले कुंभ कलश दान करावा, हे पण एक श्राद्धामध्ये मोडतं. अन्नदान, अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, लक्षात ठेवा. हे सगळ्यात भारी आपल्या श्राद्धाचा भाग आहे. तिळाचे दान, तीळ पण दान करावे. गाईस गवत घाला, हे पण खूप मोठं श्राद्ध कर्म सांगितलंय. श्राद्ध तिथीस उपोषण, उपवास करा. श्राद्धविधीचे वाचन करा. दक्षिणाभिमुख बसून पितरांचे मनपूर्वक श्रद्धेने स्मरण करा. त्यांच्या आठवणी डोळे आपोआप ओले होतात, ते होऊ द्या. पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचा दक्षिणेकडे तोंड करून. आता या पंधरा दिवसात सगळ्यांनी सगळे.